बोरावल खुर्द या गावातून एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलीला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळून नेले. ही घटना दिनांक 15 जानेवारी रोजी दुपारी निदर्शनास आली. तेव्हापासून अल्पवयीन मुलीचा सर्वत्र शोध घेतला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. म्हणून yawal पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक 16 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजून 7 मिनिटाला अज्ञात व्यक्तीविरुद्ध फूस लावून पळून नेण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बोरावल खुर्द या गावात एक 15 वर्षीय अल्पवयीन मुलगी आपल्या कुटुंबासह घरी होती. दरम्यान या अल्पवयीन मुलीला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले. हा प्रकार कुटुंबाच्या निदर्शनास आल्यानंतर प्रारंभी या अल्पवयीन मुलीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. तिचा सर्वत्र शोध घेऊनही ती कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध फूस लावून पळवून नेण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.